ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सोमवार रोजी विल्होळी शिवारात जाधव गॅसेस ऑक्सिजन प्लांटचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या ऑक्सिजन प्लांटचे उद्घाटन नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील कोरोना या विषाणूच्या महामारीमुळे मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजनचा तुटवडा निर्माण झाला होता. अनेक वेळा रुग्णांना न मिळणारा ऑक्सिजन ही गैरसोय लक्षात घेत जाधव गॅस कंपनीने ऑक्सिजन प्लांट प्रकल्पाची निर्मिती केली. या ऑक्सिजन प्लांटची शुद्धता तपासून रात्रंदिवस रुग्णांना कशी सोय देता येईल असा प्रयत्न करणार असल्याचे यावेळी जाधव गॅसचे संचालक अमोल जाधव यांनी सांगितले.
आणि नाशिक शहराचं गेल्या आपण 4-5 महिन्यापासून बघतोय की ऑक्सिजनचा तुटवडा मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि आमचं असं लक्षात आलं की याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये रात्री 2, 2:30, 3 वाजता म्हणजे 2-4 वेळेला असा प्रकार घडला की नाशिक महापालिकेचे अधिकारी असेल, सिव्हिल हॉस्पिटलचे अधिकारी असेल, अपोलोचे काही डॉक्टर्स असेल, यांनी मला तातडीने येऊन एवढं म्हणजे ऑक्सिजनच पुरा रुग्णांना मिळाला नाही लागला, त्याच्यामुळं आम्हाला खूपच टेन्शन यायला लागलं. म्हणून आम्ही ह्या ठिकाणी ह्या नवीन प्रकल्पाची ह्या ठिकाणी उभारणी केली. आपण हे ऑक्सिजनचं काम करतो, हे नफा ना तोटा ह्या परिस्थिती याच्यावरती काम करतो. नाशिक शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कोणाकडे सगळं लिक्विडचा ऑक्सिजनचा टँकर नाही. आपण हे लिक्विडच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जे पेशंट असेल त्यांना जो प्रॉपर म्हणजे ज्याला जे स्पेसिफिकेशन असतं त्या हिशोबाचं लिक्विड आपण ह्या ठिकाणी त्यांना दिलं जातं. हे जे ऑक्सिजन आहे याची पूर्णपणे प्युरिटी चेक केली जाते. म्हणजे याला ना तुमच्या चाकण असेल किंवा मानगाव असेल, ह्या ठिकाणी इनॉक्स आणि फॅक्सर ह्या कंपनीच्या माध्यमातून लिक्विड येतं. आपण रात्रंदिवस ह्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना कशी सेवा देता येईल यासाठी प्रयत्न करतो.
यावेळी मनपा आयुक्त कैलास जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अतिशय अद्ययावत आणि चांगला प्लांट आणि जी काळाची गरज या नाशिक शहरासाठी होती ती गरज ह्या प्लांटच्या माध्यमातून भरून निघणार आहे. भविष्यामध्ये जो मागे प्रसंग आपल्या नाशिककरांवर उद्भवला होता की अनेक हॉस्पिटलना ऑक्सिजनचं शॉर्टेज क्रिएट झाला होता आणि मुंबईवरून टेक्निकली यांच्या जुन्या प्लांटमध्ये बोलवून ते सुरळीत करून आपण रात्री 2 वाजता त्यांनी पण खूप मेहनत घेतली आणि रुग्णाचे प्राण वाचवण्यासाठी सुद्धा मदत झाली. तर इथून पुढे भविष्यामध्ये रुग्णाची संख्या जरी वाढली तर हे इनहाऊस आपल्याच जिल्ह्यामध्ये जाधव गॅसेसच्या वतीने आपल्याला हॉस्पिटलचं ऑक्सिजन कमी पडणार नाही याची मला खात्री आहे. मी यांच्या नवीन उपक्रमाला धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ऑक्सिजन प्लांटमधून तब्बल 2000 सिलेंडर एका वेळी बाहेर येऊ शकणार आहे. 20,000 लिटर ऑक्सिजन तर 20,000 लिटर नायट्रोजन अशी या ऑक्सिजन प्लांटची क्षमता आहे. स्वतःचा टँकर असल्याने एक मोठी उपलब्धता जाधव गॅस कंपनीकडून करण्यात येणार आहे. नाशिक स्टार न्यूजसाठी विश्वास लचके, नाशिक.